नमस्कार मित्रांनो, विरोधाभासातील डोंबिवली या शीर्षकाखाली मी एक नवीन एपिसोड्स तुमच्या भेटीसाठी घेऊन येत आहे. त्याचा हा पहिला एपिसोड आहे. यामध्ये मी तुम्हाला दोन वेगवेगळे विरोधाभास व्हिडिओसहित दाखवणार आहे, जे तुम्ही पुढे पाहू शकता. आपल्याकडे कल्याण डोंबिवली म्युनिसिपल कॉर्पोरेशन आहे, जी राज्य सरकारच्या अखत्यारीत येते आणि रेल्वे प्रशासन जे केंद्र सरकारच्या अखत्यारीत येतं. राज्य आणि केंद्र मिळून आपल्याकडून वेगवेगळ्या प्रकारच्या क करच्या स्वरूपात आपल्याकडनं वसुली करत असतात. जसं जी एस टी असेल, प्रॉपर्टी टॅक्स असेल, इन्कम टॅक्स असेल. तेव्हा त्यांचं हे काम आहे की आपल्याला सोयीसुविधा, मूलभूत सोयीसुविधा पुरवणं. तर त्या पुरवल्या जातात की आपल्याला त्रास दिला जातो, हे आपण या पुढील व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया या व्हिडिओमध्ये जरूर द्या. तर सरकारी यंत्रणांविषयी, दोन सरकारी यंत्रणा यंत्रणांविषयी असणारा हा विरोधाभासाचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा अशी मी अपेक्षा ठेवतो. तर पहिला आपला विरोधाभास तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल, हा ठाकुर्ली किंवा जोशी पुलाचा एक तुकडा अर्धवट येऊन पडलेला आहे. या पुलाची पूर्ण हिस्ट्री मी एका मागच्या माझ्या एका व्हिडिओमध्ये कॅप्चर केलेली आहे. कोणाला पाहायचं असेल तर माझ्या चॅनलवर पाहू शकता. थोडक्यात सांगायचं झालं तर हा ठाकुर्ली ब्रिज जेव्हा बांधला गेला डोंबिवली पूर्व आणि पश्चिम भागाला जोडण्यासाठी, कारण जो जुना ब्रिज आहे कोपरचा तो तोडला जाणार होता. अशा वेळेला इथे जी रेल्वे लाईन होती त्या रेल्वे लाईन रेल्वे लाईनला भिंत बांधून त्याच्यावरती ब्रिज बांधला गेला आणि ब्रिज बांधत असताना एक तुकडा हा ठाकुर्ली स्टेशनपर्यंत आणून ठेवला गेला. हा प्लॅन पुढे एक नाईंटी फीट रोडवर हा ब्रिज उतरवण्याचा प्लॅन के डी एम सीचा होता, पण तो आजगायत गेल्या पाच सहा वर्षात होऊ शकला नाही. याचं प्रमुख कारण असं आहे की रेल्वेच्या बाजूला जी काही घरं आहेत ती ह्या याच्या ब्रिजमध्ये बाधित होत आहेत आणि त्या इश्यूमुळे हा तुकडा हा असाच अर्धवट ठेवला गेला. जर तुम्ही पाहिलं तर ह्या ब्रिजमुळे एकतर खाली जो मोठा रोड होता त्या मोठ्या रोड रोडची जी जागा आहे ती अडवली गेली आणि यामुळे ट्रॅफिकची समस्या जी सोडवली जाणार होती त्यामुळे अधिक ट्रॅफिकची समस्या सकाळी आणि संध्याकाळी आपल्याला जाणवते. ब्रिज बनून रेडी आहे पण तो वापरता येत नाही आहे, हीच खंत डोंबिवलीकरांना आहे. म्हणजेच आपण गेले पाच सहा वर्ष या ब्रिजच्या उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहोत. आता पुढे बघूया काय होतं. आता पुढील विरोधाभास पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतो. तर पहिला व्हिडिओ तुम्ही जोशी हायस्कूलच्या पुलाचा बघितला, जो अर्धवट पुलाचा भाग राहिलेला आहे, त्याविषयी मी तुम्हाला माहिती दिली. तर त्याच्याच बाबतीतला दुसरा विरोधाभास असा आहे की जोशी पुलापासून एक साधारण दोन ते तीन किलोमीटरवर जर तुम्ही आलात तर नाईंटी फीट रोड लागतो आणि त्या नाईंटी फीट रोडवर कचोरे हे एक गावदेवी मंदिर आहे, कचोरे नावाचं आहे. तिथून हा ही तिची एंट्री आहे, समोर तुम्हाला देवळाची इथे दिसते ती. आणि नंतर हा जो रस्ता आहे तो रस्ता येत हा असा रेल्वे ट्रॅकला मिळतो आणि लोक हा रेल्वे ट्रॅक क्रॉस करून पलीकडे जातात. आता जेव्हा गण गणेशोत्सवाच्या टायमाला जेव्हा गणपतीच्या म मूर्तींचं विसर्जन करायचं होतं त्यावेळेलाही रेल्वे ट्रॅक क्रॉस करूनच, म्हणजे जवळजवळ हे सहा ट्रॅक आहेत हां, हे सहा ट्रॅक क्रॉस करून रेल्वे रेल्वे रूळ क्रॉस करून लोक गणेश विसर्जनाला जात होती. नो डाऊट की इथे आर पी एफ आणि पोलीस दलाचा भरणा होता, ते त्यांची काळजी घेत होते. पण एक विरोधाभास तुम्ही पाहू शकता की जोशी पूल जो गेले अनेक वर्ष अर्धवट पडलेला आहे आणि इथे खरंच जी जिथे पादचारी पुलाची गरज आहे, जिथे लोकांचा जीव धोक्यामध्ये घातला जात आहे, तिथे हा पूल बांधला गेलेला नाही. तर असा एक सरकारी यंत्रणेचा विरोधाभास डोंबिवलीमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. मग ती सरकारी यंत्रणा केंद्र सरकारच्या अखत्यारीत असेल किंवा राज्य सरकारच्या अखत्यारीत असेल, तर याचा सरकारने गांभीर्याने विचार का करावा अशी मी त्यांना विनंती करतो. हे बघा, हे क्रॉस तुम्ही बाजूला मी तुम्हाला न्यूज कटिंग पण देतो, तिथेही हे हायलाईट झालेलं आहे की लोक ट्रॅक क्रॉस करून गणेश उत्सवासाठी जात आहेत. धन्यवाद. तर थोडक्यात डोंबिवलीकर तुम्ही दोन विरोधा विरोधाभास बघितले. पहिला विरोधाभास जोशी पूलचा जो तुकडा जो बनून गेले पाच सहा वर्ष रेडी आहे, पण तो कार्यान्वित नाही किंवा त्याचं उद्घाटन झालेलं नाही काही कारणास्तव. आणि दुसऱ्या ठिकाणी जिथे कचोरे जे नाईन्टी फीट रोडला कचोरे मंदिर आहे, त्या मंदिराच्या पलीकडे लोक रेती बंदरला फिरायला म्हणा किंवा गणेशोत्सवाच्या विसर्जनाला म्हणा, हे सहा ट्रॅक क्रॉस करून जातात, जिथे एक पादचारी साधा पूल आपल्याला बांधता आलेला नाही. आता एक काम जे आहे ते राज्य सरकारच्या अखत्यारीत आहे, एक काम जे आहे ते केंद्र सरकारच्या अखत्यारीत आहे. आता ते कोणाच्या अंडर आहे, कोणी केलं पाहिजे याच्याशी आम्हाला नागरिकांना काही घेणं देणं नाही. आम्ही जो कर देतो तर आम्हाला त्या सुविधा ह्या मिळाल्याच पाहिजेत. एक साधी सिंपल गोष्ट आहे, तिथे पादचारी पूल सहज बांधला गेला जाऊ शकतो. आणि या व्हिडिओद्वारे मी येथील लोकप्रतिनिधींना विनंती करेल की इथे लवकरात लवकर एक पादचारी पूल बांधावा, जेणेकरून लोकांना सहा ट्रॅक क्रॉस करायला लागणार नाहीत. गणेशोत्सवाच्या टायमाला इथे पोलीस बंदोबस्तही असतो. याचा अर्थ आपण असं समजायचा का की रेल्वेचाही ट्रॅक क्रॉस करायला परवानगी आहे? एकीकडे तर रेल्वे म्हणते की रेल्वे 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 रूळ ओलांडू नका, तो एक क्राईम आहे किंवा गुन्हा आहे आणि आपल्याला एक पेनल्टी लावते, आणि इथे तुम्ही स्वतःच परवानगी देता, स्वतःच पोलिसांच्या अखत्यारीमध्ये उभे राहून ट्रॅक क्रॉस करायला परवानगी दिली जाते. तर हे असे सगळे विरोधाभास तुम्हाला दिसतील की एके ठिकाणी खर्च केलेला आहे, काम झालेलं आहे, पण त्याचा उपयोग होत नाही आहे, आणि एके ठिकाणी खरंच जिथे पादचारी पुलाची गरज आहे ते गरज ही डोंबिवलीकरांची पूर्ण केली गेलेली नाही. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. असेच काही नवीन नवीन विरोधाभास घेऊन मी तुमच्या भेटीला पुढे येतच राहणार आहे. तिथपर्यंत धन्यवाद.